अनेक आंतरराष्ट्रीय महोत्सवात गौरवलेला परंपरा हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे समाजाने जबरदस्तीने लादलेल्या एका परंपरेचा गरीब कुटुंबावर कसा परिणाम होतो हे दाखवणारा हा चित्रपट असून एका भयान वास्तवावर भाष्य करणारा आहे अभिनेते मिलिंद शिंदे आणि अभिनेत्री विना जामकर यांच्यासह प्रकाश धोत्रे अरुण कदम नम्रता पावसकर रोहित चव्हाण आणि दिवंगत अभिनेते जनार्दन परब

आई मी सगळं काही केलं परत मग जमते सांगते की नाही तुला करायलाच पाहिजे की आपल्या गावाची प्रथा ना नाही तर तुला वाईट टाकलं म्हणून आता हा प्रसंग शिवराम शिवरामेवरती आलेला आहे शिवराम आहे तो विरोध करतो त्याला त्याला पटत नाही त्याचं म्हणणं प्रत्येक वेळी तेच आहे की तुम्ही तुमची जी ऐपत आहे त्याप्रमाणे तुम्ही करा उगाच कोणतरी सांगता म्हणून कर्जबाजारी होऊन काही गोष्टी म्हणतात ना की काही गोष्टी जमीन विकून शेतवाडी विकून

या सिनेमाची गोष्ट एका गावात एक गोष्ट घडते आणि त्या गोष्टीमध्ये एका कुटुंबाची कशी घोरपळ होते त्या कुटुंबाला किती त्रास होतो आणि तो सगळा त्रास आणि त्यातून तो कशी वाट काढत जातो कसा मार्ग काढत जातो आणि त्याच्या सगळ्या असण्या नसण्याची जगण्याची गोष्ट या सिनेमाच्या माध्यमातून मांडली की ती गोष्ट मला फार आवडली म्हणून म्हणलं की आपण नेहमी सिनेमाच्या या बाजूला राहायला मला थोडं आवडतं की म्हणजे चार बायका आणि एक नवरा आणि त्यांची होणारी प्रति हा काय सिनेमा आहे तरी काही लोकांना हा आवडत ना सिनेमातून ना मी कसं सिनेमा करत नाही त्यामुळे हा सिनेमाचा हा प्रकार जिथं आपण समाजाला कधी देणं लागतो तिथं आपण समाजाला कधी परत गेलं पाहिजे पे बॅक टू द सोसायटी म्हणतो त्याचा एक भाग आहे की हे असं मांडलं गेलं पाहिजे माणसाचं जगणं मांडलं गेलं पाहिजे किती दिवस

तशी परिस्थिती कमी अधिक प्रमाणे त्या सिनेमात की तो एकटाच लढतो कारण आपल्याकडं तमाशा बघणे ही आपली फार आवडीची गोष्ट लोकांच्या आयुष्यावर तमाशा बघा हा आपण आवडीचं गोष्ट फेसबुक हे त्या आधुनिक ग्रुप आहे की लोकांच्या आयुष्यात काय चाललंय आपण काय बघत असतो तर आपल्याला तमाशा बघायला सर्व येतात किंवा रस्त्यावर मारामारी जरी झाली लोकांना मजा नाही आली अजून दोन तीन वर्ष जास्त पडायला पाहिजे एक सीन झालं पाहिजे मला मल म्हणून झालं आणि सगळ्यात महत्वाचं मला ते शूट करता आलं पाहिजे <laughs> तर ते सगळे आहे त्याच्यामुळे सोबत येत नाही कुणी तुम्ही तुम्ही लढा आम्ही जमलं तो कपडे सांभाळतो असा एक समाज आहे शिक्षा शिक्षण आलं की माणसामध्ये विवेक येतो आणि एकदा विवेक माणसाचा आधार झाला की तो निर्णय घ्यायला त्याला सोबत म्हणजे आपण म्हणतो की बुद्धी प्रामाण्यवाद आपण ज्याला म्हणतो तो तुमच्यामध्ये शिक्षणामुळे दुसरी कुठली जायला तुम्हाला जन्मदत्त कितीही शहापण असलं तरी शिक्षणाची जोड नसेल तर त्याचा वापर नाही करत श्रीपदीच्या आयुष्यात तसंच आहे की शिक्षण नाही कमी शिक्षण किंवा अल्पशिक्षण किंवा क्वालिटी नसलेलं शिक्षण घेतलं घेतलं किंवा अर्ध शिक्षण घेतलं की असं शिक्षण नाही ना त्याला कधी आणखी चार ठिकाणी तो गेला असता चार पर्याय हो शोधले असते आणखी चार माणसांना भेटला असता समोर विचारी माणसं गोळा केली असती तसं जमलं नाही कारण रीच नाही आला रीच कशामुळे शिक्षणामुळे ग्रामीण भागापर्यंत शिक्षणातून पोहोचत नाही परत पोहोचलेलं नाही काही मीनासोबत सोबत मी बरंच काम केलेलं आहे आणि तुम्ही पाहिलं की ही अतिशय उत्तम दर्जाची नदी आहे आणि आम्हाला काम करताना खूप एकमेकांना सहकारी होत की एक ट्रेनिंग असल्यामुळे विचारी वैचारिक भूमिका सारखी असल्यामुळे प्रशांबद्दल तर रोल तुम्ही बघितलाच आहे कारण एक पुरोगामी वाचा पुरस्कार करणारा एक त्यातलं पात्र शिवराम त्यांनी असं ते व्यवस्थित विभावलेलं आहे म्हणजे कुठेही कमी पडलेली नाही त्यामुळे ते स्ट्रॉंग करतात कधी वाटतं हे करायला पाहिजे चांगलं आहे खूप झाली पात्र एक लहान थोडी मोठा घास होईल म्हणजे असं व्हायला पाहिजे की आपण केलेली एखादी भूमिका एकदम लोकांना आवडवी नवीन मुलगा म्हटलं पाहिजे मुलगी मिलीन त्यांनी केलं ते पात्र मला करायला आवडेल समाजावर भाष्य करणार असल्यामुळे जी मला भूमिका मिळाली ती पण मला जरा भीती वाटली मी हे करू शकेल की नाही कारण का <laughs> एवढे मोठे कलाकार यांच्यावर मी प्रथम काम करतो तेव्हा त्यांच्यावर काम करत होते तेव्हा छोटे मोठे रोल करत होतो आणि पटकन डिरेक्टरने एवढा मोठा रोल कुठल्या विचाराने मला दिला तो मला माहीत नाही पण तो रोल करताना एक जबाबदारी पण आली त्या जबाबदारीमुळे माझं कॅरेक्टर फुललं आणि त्याची जाणीव झाली आणि त्याची तो रोल जो होता तो एवढा मला भावला की रिअल लाईफ मध्ये पण मला तो चेंज ओव्हर करायला खूप बरं वाटलं म्हणजे अशा काही सिच्युएशन आहेत गावागावामध्ये कळलं कारण आपण शहरात राहतो त्यामुळे गावातल्या लोकांच्या काही दुःख वगैरे आपल्याला कळत नाही पण तिकडे जेव्हा शूट करताना वडूस सारख्या ठिकाणी पाण्यासाठी एवढ्या किलोमीटरवर दोन हांडी घेऊन जाताना आपण नुसतं पाणी पिऊन फेकतो पाण्याचं महत्त्व कळणं आणि ते करताना एवढं आत्मन डोळ्यात पाणी आलं का ते लोक बिचारी कसे आणि आपण कुठेतरी काहीतरी करायला पाहिजे तर तो राग तो द्वेष तो माझ्या रोलमधून आला आणि तो इतका बाहेर आला की मला मी रोल करतो काय करतो हेच कर। वाटतं जाऊन मारावं हो। म्हणजे तो हे करता जेव्हा गावकऱ्यांबरोबर माझं सरपंचाबरोबर जे सीन होते ना तेव्हा असं वाटावं किंवा डायरेक्टरी जर दिला असता ना तो मारायचा तर खरंच मला वाटत दोन तीन मी मध्ये ठोकलं असतं सीन म्हणजे म्हणजे माणूस म्हणून तर खूप ग्रेट आहे तेव्हा कळलं सेटवर पण ऍक्टर म्हणून तर आहेच उलट त्यांच्यावर काम करायला खूप बरं वाटतं कारण जसं आपलं एक एज्युकेशन असतं त्यामुळे मला इन्स्टिट्यूट मध्ये जाऊन शिकायला मिळालं कारण की तिथे तुमचे डिग्री वगैरे असे येतात आणि हा माणूस ते शिकून आला तर ते कसं करतात काय करतात ते बघायला खूप बरं वाटतं आणि आता मी ज्यांच्यावर प्रेस कॉन्फरन्स करतो एक वेगळे तर ते शब्दरचना असते शेवटी वाचनाने येते माझ्या रक्षा मी तेवढं नव्हतं आलं पण तरी पण मी जेवढं माझ्या इमोशनली बोलतात तेवढं बोलतो पण त्यांचं ऐकायला खूप बरं वाटतं त्यांच्यामुळे मला एक सपोर्ट येतो आणि एक उत्साह निर्माण होतो आपण पण काहीतरी असं करत राहा आणि राहा कला व मनोरंजन क्षेत्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका